मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. पालघरच्या हालोली गावापासून दोन्ही बाजूला 5 किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्यात. बेशिस्त वाहन चालक आणि काँक्रिटीकरणाचा फटका बसलेला आहे. तसंच नियोजन शून्य कारभारामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. दररोजच्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक आणि प्रवासी हैराण झाले. व्हाईट टॅपिंगच्या गलथान कारभारामुळे अपघातांमध्ये देखील मोठी वाढ झालेली आहे. नियोजन शून्य कारभारामुळे ही वाहतूक कोंडी होतीये असा आरोप केला जातोय. अधिक माहिती घेऊयात मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, नेमकं काय घडतंय? इतकी रोजच्या रोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी का होतीये? काय नेमकी कारण आहेत?
प्रज्ञा, नक्कीच मुंबई अहमदाबाद ह्या राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गावर गुजरात बाउंड्रीपासून ते मुंबईच्या वेशीपर्यंत म्हणजे दहिसर चेकनाक्यापर्यंत हे व्हाईट टॉपिंगचं म्हणजेच कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. आधीच हा रस्ता डांबरीचा रस्ता होता आणि त्याच्यावर आता शासनाने 600 कोटी रुपये खर्च करून 117 किलोमीटरचा हा रस्ता आहे, त्याच्यावर कॉन्क्रीटचा थर देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. मात्र यावेळी हे जे कामाचं जे नियोजन आहे ते अतिशय ढिसाळ आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघातांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. वाहतूक कोंडी झाल्यामुळं अनेक ठिकाणी जे वाहन चालक आहेत ते पुढे जाण्याच्या ह्याच्यात बेशिस्तपणे वाहन चालक चालवतात आणि त्यामुळं ही जी वाहतूक कोंडी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि या जे काम आहे या कामाच्या नियोजनात अभाव असल्यामुळे जे वाहतूक पोलीस आहेत त्यांना देखील वाहतूक नियंत्रित करताना मोठी दमछाक करावी लागते. दिवसेंदिवस हे अपघाताचं प्रमाण वाढत चालल्यामुळं नागरिकांचा मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. आता सध्या सुट्टीचे दिवस आहेत, मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते बाहेर पडत आहेत. त्याशिवाय हा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे गुजरातकडून मुंबईकडे येणारे किंवा मुंबईहून गुजरातच्या दिशेने दिल्लीच्या दिशेने जाणाऱ्या जे वाहन चालक आहेत त्यांना याचा मोठा फटका बसतोय. रात्री उशिरा 5-5 तासांची वाहतूक कोंडी सहन करावी लागते. यामध्ये काही वेळा ॲम्ब्युलन्स असतील किंवा एखादा पेशंट असेल तो अडकतो आणि त्याला वेळेवर उपचार देखील मिळत नाहीत. अशा प्रकारच्या तक्रारी देखील मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी या जे डिवायडर द्यायला पाहिजेत किंवा जो सरळ ज्या नागरिकांना वळण्यासाठी किंवा वाहन चालकांना ठिकठिकाणी जे मार्गदर्शन फलक असतात ते लावलेले गेलेले नाहीत. त्यामुळं अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या कामामुळं नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे नियंत्रण या कामावर पाहिजे ते कुठेतरी नियंत्रण नाही आणि अशा रीतीने नियोजन शून्य कारभार असल्यामुळं अपघातांची संख्या वाढलेली आहे. नाहक जे सामान्य नागरिक आहेत, वाहन चालक आहेत त्यांना याचा मोठा फटका बसतोय.
नक्कीच मनोज, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आणि या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत त्याची दखल घेतली जावी अशी अपेक्षा व्यक्त करूयात.